नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोथंबीर पिकासंदर्भात आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्यामध्ये जाणून घेणार आहोत खत नियोजन, तसेच तणनाशक नियोजन, तसेच फवारणी नियोजन अशा गोष्टींबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत जे आपण कोथंबीर पेरणी टोकन केल्यानंतर जे 48 तासानंतर आपण तणनाशक पहिली फवारणी घ्यायची आहे. तर आपल्या पहिल्या फवारणीमध्ये जी तणनाशक त्याच्यामध्ये गोल आपल्याला 8 मिली वापरायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टरगा घ्यायचा आहे, टरगा आपल्याला 10 मिली वापरायचा आहे. हे प्रमाण मित्रांनो आपण 15 लिटर शेतीपंपासाठी आपण वापरणार आहोत. त्यानंतर आपण जी पेरणी केल्यानंतर टोकन केल्यापासून तर आपल्याला 12 ते 15 दिवसादरम्यान आपल्याला एक खताचा वापर करायचा आहे. या खत नियोजनामध्ये आपल्याला महाधनचे 24-24-0 हे आपल्याला एकरी 80 ते 100 किलो आपल्याला फुकून टाकायचे आहे. हे खत नियोजन केल्यानंतर आपल्याला एक पहिली फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला फोलिओ गोल्ड आपल्याला 30 मिली आपल्याला वापरायचे आहे. यामध्ये आपल्याला कराटे हे कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, आपण 15 मिली याचा वापर करायचा आहे. प्लस याच्यामध्ये आपल्याला बायोझाईम याचा आपण या उत्पादनाचा आपल्याला 40 मिली आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, हे प्रमाण आपण 15 लिटर शेतीपंपासाठी सांगितलेलं आहे. तर ही झाली थोडक्यात कोथंबीर पिकासंदर्भात माहिती. तर मित्रांनो, आपण चॅनलवर आपण सर्वच प्रकारच्या माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण भरपूर शेतकऱ्यांचे रिकमेंडेशन येत आहे की वेलवर्गीय पिकांमध्ये पण तुम्ही माहिती सांगा. त्यासाठी आपण आज कोथंबीर पिकापासून सुरुवात केलेली आहे. तसे अनेक प्रकारचे आपले जे पण शेतामध्ये जे पिकं असणार, वेलवर्गीय असो, पालेभाज्या असो, आपण प्रत्येक पिकांसंदर्भात आपण थोडक्यात माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. धन्यवाद.